राज्यातील चर्चित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार उघडकीस येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी स्पष्ट केले की या योजनेतून बेकायदेशीरपणे लाभ घेतलेल्या तब्बल सव्वीस लाखांहून अधिक महिलांची चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. योजनेचा बेकायदेशीरपणे फायदा घेणाऱ्यांची खैर नाही. अशा महिलांचा लाभ तात्काळ थांबवला जाईल, असा इशाराच त्यांनी दिलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्यातील महिलांना आर्थिक बळकटी देण्यासाठी आणि कुटुंबाच्या आधारस्तंभ असलेल्या महिलांना थेट मासिक अनुदान देण्यासाठी सुरू करण्यात आलेली होती. एकवीस ते पासष्ट वयोगटातील प्रत्येक कुटुंबातील जास्तीत जास्त दोन महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपयाचे पेमेंट या योजनेतून देण्याची तरतूद आहे. ग्रामीण तसेच शहरी भागातील लाखो महिलांनी या योजनेतून अर्ज दाखल केलेले होते. सुरुवातीला या योजनेला प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि ती महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी क्रांतिकारी ठरेल असा विश्वास देखील व्यक्त करण्यात आलेला. मात्र पडताळणी सुरू होताच प्रत्येक बोगस प्रकरणे उघडकीस आली. एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतल्याचे, वयोगटाबाहेरील महिलांनी पैसे मिळवल्याचे आणि कागदपत्रांमध्ये खोट्या नोंदी असल्याचे अनेक प्रकरणे पुढे आलेली आहेत. काही ठिकाणी पत्ते आणि आधार कार्डची खोटी माहिती देऊन योजनेचा फायदा घेण्यात आलेला आहे. परिणामी खऱ्या पात्र लाभार्थ्यांचा हक्क बुडवला जात असल्याचे स्पष्ट झाले. राज्य सरकारने या पार्श्वभूमीवर मोठी तपास मोहीम राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. फडणवीस यांनी अधिकाऱ्यांना स्पष्ट आदेश देऊन सांगितले की एकही अपात्र महिलेला या योजनेचा लाभ देता कामा नये. गरीब आणि पात्र महिलांपर्यंतच निधी पोहोचला पाहिजे. महिला व बालकल्याण विभागाने याआधीच विशेष पडताळणी मोहीम सुरू केलेली होती. आयकर विभागाच्या मदतीने लाभार्थ्यांचे वार्षिक उत्पन्न तपासण्यात आले. त्यातून अडीच लाखांहून अधिक वार्षिक उत्पन्न असलेल्या आणि चार चाकी गाड्या असलेल्या महिलांना योजनेतून वगळण्यात आले. तसेच ज्यांना आधीपासूनच संजय गांधी निराधार योजना, नमो शेतकरी सन्मान योजना, वृद्धापकाळ पेन्शन योजना यासारख्या योजनांचा लाभ मिळत होता, अशा महिलांनाही अपात्र ठरवण्यात आलेले आहे. तपासादरम्यान तब्बल दोन हजार सहाशे बासष्ट महिला सरकारी सेवेत कार्यरत असल्याचे समोर आलेले आहे. त्यातील एक हजार एकशे एकोणनव्वद महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ प्रत्यक्षात घेतल्याचे निष्पन्न झालेले आहे. उर्वरित महिलांबाबतचा अहवाल अद्याप प्रलंबित आहे. लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून तिच्यावर विविध राजकीय स्तरातून टीका झाली होती. काही विरोधी पक्षनेत्यांनी आरोप केला होता की या योजनेचा वापर आगामी निवडणुकीच्या तोंडावर मतदारांना आकर्षित करण्यासाठी केला जात आहे. सुरुवातीपासूनच अर्ज प्रक्रिया सुलभ असल्याने आणि पडताळणी कठोर नसल्याने अनेक अपात्र महिलांनी यात प्रवेश मिळवला. अनेक भागातील जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांनी संशयास्पद नोंदींची यादी शासनाकडे पाठवलेली होती, परंतु त्यावेळी तपासाची गती कमी होती. यंदा मात्र राज्य सरकारने मोठा गाजावाजा करून काटेकोर कारवाई सुरू केलेली आहे.
मुख्यमंत्री फडणवीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले की सरकार पात्र महिलांच्या हक्कांचा एकही पैसा वाया जाऊ देणार नाही. ज्यांनी चुकीची माहिती देऊन लाभ घेतला आहे त्यांना केवळ वगळले जाणार नाही, तर त्यांच्यावर फौजदारी गुन्हे देखील दाखल करण्याचा विचार आहे. महिला व बालकल्याण विभागाचे वरिष्ठ अधिकारी सांगतात की आतापर्यंत लाखो महिलांची पडताळणी पूर्ण झाली असून पुढील काही आठवड्यांमध्ये अंतिम अहवाल सादर केला जाईल. त्या अहवालानंतर मोठ्या प्रमाणावर लाभार्थ्यांची गच्छंती होण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजना हा राज्यातील महिलांसाठी मोठा आधार मानला जात होता. मात्र बोगस लाभार्थ्यांमुळे योजनेची प्रतिमा मलिन झालेली आहे. आता सरकारने सुरू केलेली मोठी पडताळणी मोहीम योजनेला पारदर्शक करण्यासाठी आणि खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत निधी पोहोचवण्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.